आपल्याला माहीत आहे की डिजिटलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे घडत आहेत आणि फसवणुकीचे जे प्रकार आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल किंवा फोनवर येणारे कॉल्स असतील, या माध्यमातून देखील फसवणूक करणाऱ्यांची सध्या एक टोळीच सक्रिय झालेली आहे. कधी तुमचा ओ टी पी मागवून तुम्हाला फसवलं जातं, कधी तुमचा फेसबुक हॅक करून त्यावर काहीतरी मेसेज पाठवून किंवा तुमच्या फ्रेंडला मॅसेंजरच्या माध्यमातून एखादी माहिती पाठवून फसवलं जातं. त्यांना असं सांगितलं जातं की या माध्यमातून तुम्ही आम्हाला पैसे पाठवा, मी खूप अडचणीत आहे, असे वगैरे वगैरे. म्हणजे होतं काय की ओळखी दाखवून फसवणूक करण्याचे जे डिजिटलचे प्रकार आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि या प्रकारामध्ये बँक बॅलन्स जो आहे किंवा पेटीएम, फोनपे किंवा गुगल पे या माध्यमातून देखील आपल्याला एखादी रिक्वेस्ट पाठवली जाते आणि त्या माध्यमातून जो ओ टी पी येतो हा ओ टी पी घेऊन त्या माध्यमातून देखील आपले पैसे आपल्या बँकेतून वळते केले जातात. गेल्या काही दिवसापासून नवीन एक प्रकार सुरू आहे, तो म्हणजे digitalarrest. त्याच्यामध्ये होतं काय की तुमचा कोणतरी नातेवाईक आरोपात फसलेला आहे, तुमचा मुलगा आरोपात फसलेला आहे, तुमचे वडिलांना अटक करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीनं किंवा तुमच्याकडे बेकायदेशीर संपत्ती आहे म्हणून का तुमची चौकशी करण्यात येणार आहे, अशी बतावणी करून देखील फसवणूक करण्याचे म्हणजे पैसे लुटण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. पण गेल्या दोन दिवसापूर्वी माझ्या बाबतीत एक प्रकार असा घडला आणि तो तुम्हाला शेअर करावा असं वाटला, कारण यासाठी की कदाचित अशा प्रकारची फसवणूक तुमची देखील होऊ शकते. अत्यंत सोप्या पद्धतीनं फोन येतो, तुम्हाला सांगितलं जातं आणि लगेचच आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि फसवणूक होण्याची शक्यता असते. मी सतर्क होतो, सावधान होतो म्हणून माझी फसवणूक झाली नाही, पण अशी फसवणूक तुमची देखील होऊ शकते. म्हणून मी तुम्हाला ही फसवणूक कशी होऊ शकते हे सांगणार आहे. आणि एक फोन आला, तो फोन होता ब्ल्यू डार्ट ऑफिस नावाने आला. त्याचा ट्रू कॉलर जे जे नाव आहे ट्रू कॉलरवर ते नाव होतं ब्ल्यू डार्ट ऑफिस. आणि फोन आल्यानंतर समोरच्या व्यक्तीने मला सांगितलं की तुमचा काहीतरी कुरिअर आलेला आहे. पहिला प्रश्न मला पडला की मी तर काही ऑनलाईन बुक नाही केलं, मी कोणतीही शॉपिंग नाही केली, मग माझं ऑनलाईन नेमकं पार्सल आला तरी काय? माझ्या मनात शंकेची पाल निर्माण झाली आणि मी थोडा विचार करत बसलो. पण त्यांनी मला जे सांगितलं की तुमचा पार्सल आहे, पण तो पार्सल जो आहे तुमच्या नावानं कोणतरी पाठवलेला आहे, म्हणजे माझ्या एखाद्या मित्रानं किंवा माझ्या हितचिंतकानं मला तो पार्सल एक भेटवस्तू म्हणून पाठवलेला आहे सांगण्यात आलं. तर मी म्हटलं ठीक आहे, माझं तिथे पत्ता तर दिलाच असेल तर त्या पत्त्यावर पाठवून द्या, मी सध्या घरी नाही आहे, मी बाहेर आहे मीटिंगला एका. तर त्यांनी सांगितलं की नाही सर म्हणे एक काम करा, आम्ही तुम्हाला एक एस एम एस करतो, त्या एस एम एसला तुम्ही त्याच्यावर एक नंबर असेल, त्यावर तो डिलिव्हरी बॉय जो आहे त्याचा तो मोबाईल क्रमांक आहे, त्याला तुम्ही कॉल करा आणि त्याला लोकेशन सांगा आणि लोकेशन सांगितल्यानंतर तुमच्या घरी तो डिलिव्हरी बॉय पोहोचेल आणि तुमचा जो पार्सल जो आहे तुम्ही स्वीकारा. म्हटलं ठीक आहे, आता एखाद्या जवळच्या हितचिंतकानं किंवा एखाद्या आम्ही ज्या कंपन्यांसाठी काम करतो त्या कंपनीला गिफ्ट वगैरे पाठवला असू शकतो असं मला पहिल्यांदा वाटलं आणि मी त्यांचा एस एम एसची प्रतीक्षा केली आणि क्षणभराचाही विलंब न होता तो एस एम एस आला. एस एम एस आल्यानंतर त्याच्यावर एक मोबाईल क्रमांक होता आणि त्या मोबाईल क्रमांकामधली गंमत जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. नेमकी फसवणूक होते कुठे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. ती फसवणूक अशी की त्या ठिकाणी जो मोबाईल क्रमांक त्यांनी डिलिव्हरी बॉयचा नंबर म्हणून सांगितला त्या नंबरमध्ये जा म्हणजे मॅसेजमध्ये जे मोबाईल क्रमांक आहेत त्याच्यासोबत star two one star mobile क्रमांक आणि मोबाईल क्रमांकाच्या शेवटी हॅशचं चिन्ह. तुम्हाला माहीत असेल की अशा प्रकारचा कुठलाही कॉल लागत नाही. आपल्याकडे दहा अंकी मोबाईल क्रमांकाची पद्धत आहे आणि दहा अंकी किंवा अकरा अंकी किंवा आठ अंकी जर आपल्याकडे दहा अंकाची पद्धत आहे, शून्य लावण्याची पद्धत एक आहे किंवा मग आपला भारतीय इंडियन कोड म्हणून आपण नाईन वन लावतो, हा प्रकार जर सोडला तर कुठलाही आपण आपल्या मोबाईल क्रमांकाच्या आधी नाईन वन किंवा शून्य वगळता कोणताही अंक वापरत नाही, स्टार वापरत नाहीत, हॅश वापरत नाहीत, ॲट the rate वापरत नाहीत. असं असताना देखील त्या एस एम एसमध्ये जो मला क्रमांक पाठवण्यात आला तो क्रमांक स्टार टू वन स्टार आणि मोबाईल क्रमांक आणि हॅश असं लावलेला होता. प्रथमदर्शनी मी तो मोबाईल क्रमांक चेक केला आणि जो मधला क्रमांक होता आधीचे वगळून मी लावला तर पुन्हा तो कॉल ब्ल्यू डॉटच्या ऑफिसला लागला. मी त्यांना विचारणा केली की काहीतरी माझा पार्सल येणार होता असं मला कळलं, तर तो पार्सल संदर्भात मला विचारणा करायची आहे की नेमका पार्सल आला तरी कुठून. त्यांनी सांगितलं की तुम्हाला एस एम एस आला असेल तर त्या एस एम एसवर तुम्ही क्लिक करा आणि असं करा की ते स्टार जे लागलेले मोबाईल क्रमांक आहेत तर स्टारपासून हॅशपर्यंत तुम्ही ते डायल करा.
पहिल्यांदा मी डायल केलं. जसं मी डायल केल्यानंतर हा कॉल लागलाच नाही. आता स्टार किंवा हॅश जर लागला असेल एखाद्या क्रमांकांना डिजिटमध्ये तर कधीच कॉल लागत नाही. मग झालं नेमकं काय? झालं असं की जसं मी हा क्रमांक स्टार आणि हॅश लागलेला मोबाईल क्रमांक जेव्हा मी डायल केला त्याच क्षणी माझा मोबाईल क्रमांक हा फॉरवर्डेड कॉलमध्ये गेला. म्हणजे काय की मला येणारे जे काही कॉल असतील, माझ्या मित्रांचे फोन असतील किंवा माझे दररोजचे जे संपर्कातले कॉल असतील, हे ते त्या कंपन्यांना फोन नंबरवर गेले असते. ल नंतर लगेच माझ्या हा जो प्रकार लक्षात आला तर लगेच मी काय केलं, मी माझ्या सेटिंगमध्ये गेलो आणि जे कॉल डायव्हर्टचे किंवा डा कॉल फॉरवर्डचे जो ऑप्शन असतो तो मी ऑफ केला. जर मला हे लक्षात नसतं आलं तर माझे सर्व कॉल्स, मला येणारे सगळे फोन हे त्या चोरट्यांकडे गेले असते. म्हणजे काय की चोरट्यांनी त्यांना बतावणी केली असती, मी कुठेतरी फसलो आहे, मी काहीतरी अडचणीत आहे असं सांगून त्यांच्याकडून पैसे लुटण्याचा प्रकार केला असता. नंतर पुन्हा त्यांच्या ऑफिसमधून कॉल आला. त्यांनी सांगितलं की डिलिव्हरी बॉय जो आहे रस्त्यामध्ये वाट बघत आहे आणि त्याला तुम्ही लोकेशन सांगण्यासाठी म्हणून फोन करा लगेच. मी त्यांना म्हटलं की हो, फोन केला होता, पण तो फोन तर तुमच्याच ऑफिसला लागतो वापस. तसं नाही म्हणे, तो स्टार लावून हॅश लावून तो फोन तुम्हाला डायल करायचा आहे. मी त्यांना विचारलं की जगामध्ये असा कुठला कॉल असतो का ज्याला हॅश किंवा स्टार लावून जर केला तर फोन लागतो? मी जेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही मला मूर्ख बनवण्याचा प्रकार करू नका, मला हे सगळं कळतं आणि तुमच्याकडे माझा कॉल डायव्हर्ट होण्यासाठी तुम्ही हे सगळं करत आहात, असं जेव्हा मी त्यांना सांगितलं तेव्हा त्यांनी त्यांचा फोन कट केलेला होता. संबंधित कॉल हा मुंबईवरून असल्याचं मला सांगितलं. त्यांचा जो ऑफिस आहे हा office blue dot dark office जो आहे हे एक डिलिव्हरी कंपनी आहे. जे काही आपण ऑनलाईन शॉपिंग करतो त्याची जे डिलिव्हरी कुरिअर जे सर्व्हिस असते त्या कंपनीच्या नावाने हा कॉल आला. कंपनी चांगली असेल त्याच्याबद्दल मला शंका नाही, मात्र या कंपनीच्या नावाने जे कोणी चोरटे अशा पद्धतीचा कॉल करून लोकांची फसवणूक करतात त्यापासून सावध राहिले पाहिजेत. एवढेच नव्हे तर या कंपनी ज्या कंपनीच्या नावाने यांनी ट्रू कॉलरवर नाव नोंद केलेली आहे, ब्ल्यू डॉटवाल्यांनी देखील स्वतः सावधानगी बाळगून बदनामी होणार नाही यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. अन्यथा काय होणार, भविष्यामध्ये ब्ल्यू डॉट नावाची कंपनी बदनाम होईल, यांच्याकडे कोणीही कुरिअर पाठवण्यासाठी जाणार नाही आणि ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण होईल. मला एवढेच सांगायचे आहे की ऑनलाईन शॉपिंग करताना किंवा कोणताही ओ टी पी देताना किंवा कोणतीही ऑनलाईन गोष्ट करताना तुम्ही डिजिटल साक्षर झाले पाहिजेत, नाहीतर तुमच्या खात्यात असलेली संपूर्ण लाखोंची रक्कम केव्हाही ते वळती करतील हे सांगता येणार नाही. आजच सतर्क व्हा, सावधान व्हा.